पुण्यातील वाहतूक उपायुक्तांनी तीन वाहतूक नियंत्रण जे काही पोलीस असतात त्यांना एका विशिष्ट चौकामध्ये ड्युटी लावली आणि हे तीन जे काही वाहतूक पोलीस होते हे आपल्या ऑफिसवरून ठरलेल्या चौकामध्ये ड्युटी करण्यासाठी निघाले, पण ते गेले भलतीकडेच. ते गेले ते भलतीकडेच. आपल्या उपायुक्तांची म्हणजे आपल्या वरिष्ठांची मर्जी डावलून, आपल्या वरिष्ठांचा आदेश डावलून ते भलतीकडेच गेले. ते भलतीकडे का गेले? तिथे काही जास्त होतं का? की यांना कुठून अजून आदेश आला होता? हे सगळं मित्रांनो आपल्याला आज पाहायचं आहे. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण आज जी सत्य घटना पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे वाहतूक पोलिसांचा मुजोरपणा. तर हा वाहतूक पोलिसांचा मुजोरपणा आज आपल्याला या व्हिडिओतून पाहायचा. मित्रांनो, या वाहतूक नियंत्रण जे काही पोलीस आहेत त्यांच्याबद्दल आपलेही जे काही चांगले वाईट अनुभव आहेत हे चांगले वाईट अनुभव खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. नेहमीप्रमाणे नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहत आहात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मगाशी म्हटल्याप्रमाणे मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे वाहतूक पोलिसांचा मुजोरपणा. मित्रांनो, तुम्ही नक्कीच या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करणार आहात आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर करणार आहात याची मला 100% खात्री आहे, कारण हे सगळं फुकट आहे, त्याला कुठे पैसे द्यावे लागत नाहीत. हो, आणि आपले जे काही अनुभव आहेत याबाबतचे चांगले असतील किंवा वाईट असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. तर आता आपण सुरुवात करूया खऱ्या अर्थाने या व्हिडिओला. वाहतूक पोलिसांचा जो काही मुजोरपणा आहे त्या मुजोरपणाला आपण आता सुरुवात करूया. तर हे जे काही तीन पोलीस आहेत म्हणजे वाहतूक नियंत्रण पोलीस आपण असं त्यांना म्हणूया, वाहतूक नियंत्रण पोलीस. तर हे पोलीस ऑफिसमधून निघाले. वरिष्ठांचा जो काही आदेश होता ते धुडकावून बाहेर आल्यानंतर त्यांनी एका विशिष्ट चौकामध्ये पलायन केलं आणि त्यांना नेमून दिलेला चौक होता तो तसाच पडलेला होता. बरं, आता हे जे काही तीन कर्मचारी होते या कर्मचाऱ्यांची नावं होती यादव, एक पवार आणि तिसऱ्या मॅडम होत्या मोनिका करंजकर.
तर यांना अमक्या अमक्या ठिकाणी ड्युटी दिलेली होती, परंतु हे तिन्ही महाशय भलत्याच ठिकाणी गेले, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता यांचं काम काय असतं की जे ट्रॅफिक नियंत्रण करणं, म्हणजे जे काही वाहतूक नियंत्रण करणं, जे काही ट्रॅफिक होते, जो काही जाम होतो तो नियंत्रित करणं, अगोदर ते रस्ता मोकळा करणं हे त्यांचं मूळ काम असतं. आणि एखाद्या प्रवासाने जर नियम मोडले तर त्या प्रवाशावर दंडात्मक कारवाई करणं वगैरे वगैरे हे सगळं. कारण पुण्याच्या ठिकाणी कसं असतं की कोणी कुठूनही घुसतं, हे पुणं वाहतुकीच्या बाबतीत फार प्रसिद्ध आहे. तर ते हे सगळं नियंत्रण करणं हे त्यांचं काम आहे. आणि या कामासाठी ही मंडळी निघालेली होती, पण ती मंडळी एका ठिकाणी न जाता भलत्याच ठिकाणी गेली. का गेली तिथे, तेच आपल्याला आता पाहायचं आहे. त्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मित्रांनो, दिवस उजाडला 15 मे 2025. तर ही जी काही तीन मंडळी होती, या तीन मंडळींपैकी यादव सर त्यांना सप महाविद्यालय हा जो चौक आहे तो चौक तिथे त्यांना ड्युटी करायला सांगितलेलं होतं. आणि जे काही पवार साहेब आहेत त्या पवार साहेबांना हिराबाई चौकामध्ये त्यांना ड्युटी करायला सांगितलेली होती वरिष्ठांनी. आणि राहिल्या दुसऱ्या त्या मॅडम मोनिका करंजकर, तर त्यांना भावे चौक अशी त्या चौकामध्ये त्यांना ड्युटी लागली होती. अशी तिघांना तीन वेगवेगळ्या चौकांमध्ये वरिष्ठांनी ड्युटी लावलेली होती. पण ही मंडळी बाहेर आल्यानंतर यांनी एका कॅफेमध्ये म्हणूया किंवा टपरीवर चहा घेतला आणि चहा घेता घेता या तिन्ही ठिकाणी जाण्याचा नकार दिला आणि ते वरिष्ठांच्या जो काही आदेश होता या आदेशाला धुडकावून ते सरळ गेले. ते पुण्यातील पूनम चौकामध्ये हे तिघेही गेले. या पूनम चौकामध्ये हे तिघे गेल्यानंतर प्रवाशांवर त्यांनी डायरेक्ट दंडात्मक कारवाई करायला सुरुवात केली. प्रत्येक प्रवाशाला हे थांबवत होते आणि काही पेपर अमकं तमकं ते सगळं विचारत होतो. कोणी बेल्ट लावलेला नसेल, कोणी टू व्हीलरवर हेल्मेट घातलेलं नसेल, कुणाचा सिग्नल कोणी तोडला असेल, अशा प्रकारे किंवा अजून काही किंवा अजून काही, हा एक पार्ट झाला. ही सगळी दंडात्मक कारवाई चालली होती. बरं, आता विषय हा निर्माण होतो की ही जी काही दंडात्मक कारवाई होती ती कुठल्या प्रकारची होती, म्हणजे एक प्रकारची जी दंडात्मक कारवाई आहे ती लिगल दंडात्मक कारवाई आणि दुसरी जी कारवाई आहे ती अनलिगल दंडात्मक कारवाई. आता नेमकी मंडळी ही कुठली कारवाई करत होते हा प्रश्न पडतोय. बरं, कसं होतं की असं म्हणतात ना, ओल्याबरोबर ते काय सुक्याबरोबर ओलंही जळतं, तसं म्हणजे कायदेशीर दंडात्मक कारवाई बरोबर बेकायदेशीर दंडात्मक कारवाई होऊ शकते. असे आपले खूप प्रवासी महाभाग आहेत. 100 रुपये घ्या आणि साहेब सोडून द्या, ही झाली बेकायदेशीर कारवाई. तर अशा प्रकारची ही कारवाई मंडळी इथं यांचं अगदी जोरात चालू होतं हे सत्र. आता या मंडळींचं काम काय आहे, तर जी काही वाहतूक आहे ती वाहतूक नियंत्रण करणं, वाहतूक गच्च होऊ न देणं, ट्रॅफिक गच्च होऊ न देणं, हे यांचं मूळ काम आहे. आणि या कामामध्ये जर कुणी नियमांचा, एखाद्या प्रवाशाने नियमांचा भंग केला तर मग त्याला अडवून त्याच्याकडून दंडात्मक कारवाई वसुली करणं हा खरं म्हणजे यांचं हे काम आहे. ते प्रत्येकाला हात करून उभं करायचं, चौका चौकामध्ये उभं राहायचं आणि प्रत्येकाला उभं बोलवायचं, उभं करायचं, मग पेपर तपासायचे. त्याच्यामध्ये मग बाकीची ट्रॅफिक फुल होते एका कस्टमरला हँडल करता करता. हे सगळं करणं यांचं खरं म्हणजे काम नाही आहे. जर त्याने नियम तोडले असतील त्या प्रवाशाने तर मग तुम्ही त्याला बाजूला घ्या, जी काय दंडात्मक कारवाई आहे ती करा. परंतु पहिली ड्युटी तुमची आहे की रस्त्यावर जे काही ट्रॅफिक होते ती ट्रॅफिक हलकी करणं ही तुमची पहिली ड्युटी आहे. चित्र मात्र अगदी वेगळं दिसतं मित्रांनो. वाहतूक करण्यासाठी जे काही वाहतूक पोलीस नियंत्रक जो असतो किंवा वाहतूक नियंत्रक पोलीस जो असतो, वाहतूक नियंत्रक पोलीस म्हणतोय आम्ही, ते हे चौका चौकामध्ये अगदी घोळक्याने उभे असतात आणि अशा ठिकाणीच ट्रॅफिक भरपूर प्रमाणामध्ये होत असते. अशा ठिकाणी ट्रॅफिक भरपूर प्रमाणामध्ये होत असते. हे तुम्ही अनुभवलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. तुमच्याबद्दल तुमच्याबरोबर अनेक वेळा वाईट प्रसंग या वाईट अनुभव तुम्हाला आलेले आहेत, बरोबर की नाही? जर तसे आले असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. तर हे असे घोळक्याने एका चौका चौकामध्ये उभे राहतात आणि कायदेशीर म्हणा किंवा बेकायदेशीर म्हणा यांची वसुली अगदी जोरात चालू असते. खरं प्रवास करताना जर ट्रॅफिक पोलीस जर दिसला ना आणि आपण कितीही बरोबर असलो तरी अंगावर म्हणजे काटे येतात, तो शहारा येतो. कारण का की आपण सगळे पेपर बरोबर आहे, लायसन आहे, सगळे आहे, सगळे आहे, सगळे आहे, तरी हे हात करून उभे करतात आणि आपली जी काही चौकशी करतात त्याच्यामध्ये मला अर्जन्सी असते, माझे 10 मिनिट त्याच्यामध्ये जातात. हा, जर मी नियम मोडला आणि मग त्यांच्याकडून अर्धा तास त्यांनी घालवलं तर ठीक आहे, पण काही नसताना हात करणं आणि बाजूला बोलवणं, हे मला पण वेळेचं काही महत्त्व आहे ना, हे समोरच्याने पण जाणलं पाहिजे. तो माझा वेळ खराब जातो. आणि खरोखरच ही मंडळी अशा अवघड ठिकाणी उभी असतात, म्हणजे जिथे मोठमोठाले स्पीड ब्रेकर असतील किंवा जिथे गाडीचा वेग कमी होतोय अशा ठिकाणी, एखाद्या ब्रिजवर म्हणा, अशा ठिकाणी हे उभे असतात. पुण्यात तर काही ठिकाणी ही मंडळी अगदी दुकानाच्या शटरच्या तिथे बाजूला गुपचूप लपलेली असतात आणि मग एखादा आला की मग ते रस्त्यावर उभे येतात. अरे पण अगोदरच तो सिग्नलच्या तिथे उभा राहिला असता तर जो काही तुमचा जो काही तो प्रवासी आहे त्याने जो काही नियम तोडलेला आहे तो नियम तोडला नसता. त्याच्या लक्षात आलं असतं की साहेब उभे आहेत तिथे, आपल्याला नियमांची पालन केलं पाहिजे. तुमची ड्युटीच ती आहे की जनतेने नियमांचं पालन करणं ही तुमची ड्युटी आहे. पण तुम्ही ज्या वेळेला तिथे नसता त्यावेळेला तो प्रवासी ते नियमांचं पालन करत नाही आणि तो चपकणी काय होतो की सिग्नल तोडून निघतो आणि तुम्ही गप्पणी काय होता की त्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये लपलेले असता, तिथून बाहेर येता आणि मग शिट्टी मारून त्याला थांबवता आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाई करता. बाबांनो, उभे राहा, मध्ये उभे राहा, सिग्नलवर उभे राहा आणि मग जी काही दंडात्मक कारवाई करायची ना ती करा ना, कोण नाही म्हणते. खरं म्हणजे हा एक भ्रष्टाचारच आहे, एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे, एक प्रकारचा नाही तो मोठा भ्रष्टाचार आहे. कारण हे जे काही हा जो काही भ्रष्टाचार आहे हा सिंडिकेट असतो असं म्हणतात. तर हा भ्रष्टाचार कसा करता येणार नाही या लोकांना, यासाठी काळजी कुणी घ्यायची? तुम्ही आम्ही घ्यायची. काय? तुमचं लायसन प्रवास करताना तुमच्या बरोबर असलं पाहिजे, तुमच्या गाडीचा इन्शुरन्स तुमच्या बरोबर असलं पाहिजे, रोड टॅक्स तुमच्या बरोबर असला पाहिजे, जे काही गाडीचे पेपर आहेत ते तुमच्या बरोबर असले पाहिजे प्रवास करताना. तुम्ही प्रवास करताना गाडीचा सीटबेल्ट जो आहे तो सीटबेल्ट लावला पाहिजे. तो सीटबेल्ट लावण्याच्या पाठीमागे काही कारणं आहेत की जे तुम्हाला माहिती आहेत. हे सगळं नियमांचं उल्लंघन न करता तुम्ही जर प्रवास केला, जर वेगाचं नियंत्रण जे आहे त्याचं उल्लंघन न करता जर तुम्ही प्रवास केला तर कुणाच्याही बापाची हिंमत नाही तुम्हाला अडवून तुमच्याकडून दंडात्मक कारवाई वसूल करायची. म्हणजे याचाच अर्थ काय होतो की हे जे काही करप्शन आहे या प्रकारातलं, या भागातलं, या डिपार्टमेंटमधलं, हे कमी कोण करू शकतोय? आपण करू शकतो. तुम्ही व्यवस्थित राहा, तुम्ही नियम पाळा, तर ही लोक काहीही करू शकत नाहीत. पण आपण काय करतो? आपण नियम तोडतो आणि मग नियम तोडून शिट्टी मारून हे केलं की मग 100 रुपये खिशातून काढतो, साहेबांना देतो, त्या 100 रुपयात सेटलमेंट करतो आणि पुढे निघून जातो. पुढे दुसरा भेटतो. म्हणजे हे सगळे टेन्शनमध्ये प्रवास करण्यापेक्षा तुम्ही नियमानं वागा ना, भ्रष्टाचार 100% कमी होईल. अहो, या वाहतूक कक्षामधला भ्रष्टाचार जे अगदी 2%, 3%, 10% कमी होण्यापाठीमागे जर तुमचा खारीचा वाटा राहिला ना, तर खरोखरच तुम्हाला भारतासाठी तुम्ही काहीतरी करत आहात याचं जाणीव होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने हे जे काही 3 साहेब लोक होते, पवार, यादव आणि करंजकर मॅडम, ह्या वरिष्ठांच्या जे काही आदेश होते त्यांना धुडकावून पूनम चौकामध्ये बेधडकपणे लिगल म्हणा अनलिगल म्हणा जे काही असेल ते कारवाई करत होते, दंडात्मक कारवाई प्रवाशांवर थांबवून करत होते. आणि ही गोष्ट वरिष्ठांच्या लक्षात आली, त्यांनी चौकशी केली. चौकशी माहितीच्या नुसार आणि त्याचा जो काही अहवाल आला त्या अहवालानुसार हे जे काही 3 हिरे होते या 3 हिऱ्यांचं या वरिष्ठ पोलिसांनी निलंबन केलं. जर तुम्ही स्वतःही नियम पाळले असते तर तुमच्यावर आज निलंबनाची वेळ आली नसती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की नियम पाळणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं करप्शनही कमी होईल आणि तुम्हाला तुमच्यावर निलंबनाची म्हणजे जी काही कारवाई होते ती होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना तुम्ही अनेक वेळा पाहिलेल्या आहेत, अशा प्रकारच्या घटनांना तुम्ही अनेक वेळा तोंड दिलेलं आहे. तुम्ही सावध राहा. मी आता इथेच थांबतोय, व्हिडिओ पूर्ण करतोय. तुम्ही सावध राहा, स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि प्रवास करताना मात्र सगळे जे काही प्रवासाचे नियम आहेत त्या नियमानुसारच तुम्ही प्रवास करा. सगळे गाडीचे कागदपत्र, तुमचं जे काही वैयक्तिक जे काही लायसन वगैरे जे काय आहे हे सगळं बरोबर ठेवा मित्रांनो आणि मगच प्रवास करा. प्रवास अत्यंत जे काही ठरवून दिलेला वेग आहे त्या वेगानेच करा, सुरक्षित वेगाने करा आणि दोन गाड्यांमध्ये सुरक्षित अंतर ठेवा मित्रांनो. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा अपघात होण्याची शक्यता नाही. स्वतःची काळजी घ्या. मी पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत मित्रांनो, जे काही तुमचे अनुभव आहेत ट्रॅफिक पोलिसांच्या बाबतीत ते खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.